श्रीराम भक्त गोविंद ग्रुप ब्रह्मणवाडा महाकाल ग्रुप शिरसगाव शक्ती फाउंडेशनच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानात दहीहंडीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हैदराबादचे आमदार टी राजाभैया ठाकूर हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमात amravati जिल्ह्याच्या माजी खासदार navneet_rana, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे प्रामुख्याने उपस्थित होते. पैलवान संग्राम चौगुले हे विशेष आकर्षण राहिले.
amravati जिल्ह्यात सुद्धा अनेक तालुक्यात मोठ्या उत्साहात दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. परतवाडा शहरात सुद्धा शक्ती फाउंडेशन यांच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानात भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. आयोजित कार्यक्रमाला हैदराबाद मतदारसंघातील आमदार टी राजाभैया ठाकूर, amravati जिल्ह्याच्या माजी खासदार navneet_rana, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे प्रामुख्याने उपस्थित होते. पैलवान संग्राम चौगुले हे विशेष आकर्षण राहिले. भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांनी अचलपूर मतदारसंघात भाजपचा उमेदवार निवडून आणणार या प्रकारची प्रतिक्रिया स्पष्ट केली. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद सिंह गडरेल व श्यामसिंह कटेल यांच्या संपूर्ण टीमने या कार्यक्रमाची धुरा सांभाळली. या कार्यक्रमाचे पहिले पारितोषिक शिव तांडव ग्रुपने एकावन्न हजाराचं प्रथम पारितोषिक पटकावलं. या कार्यक्रमात प्रमोद सिंह गडरेल यांनी हिंदुत्वाचा नारा बुलंद करत एकजुटीने अचलपूर मतदारसंघात भाजपचा झेंडा फडकवणार असल्याचा दावा केलाय. कार्यक्रमात शेकडो हजारोंनी आनंद घेतला.